अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
आजची मैफिल आपण पावसात रंगवणार आहोत. खऱ्या अर्थानं आज मला ज्यांनी इकडं देशमुख साहेब, आमचे अतिथी वैभव दादा, सर्वांचंच मनापासून आभार मानतो की ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचं मनापासून आभार मानू. आपण सुरू करूयात. होम मिनिस्टर सुरू करतोय. एकदा सगळ्यांचा पुन्हा आवाज येतो, गणपती बाप्पा. किती जरी भिजलो तरी मी कार्यक्रम करणार आहे, काळजी करू नका, कारण की तुम्ही सगळ्यांनी एवढं योगदान दिलंय. काय वैभव दादा, बरोबर ना? त्यामुळं कार्यक्रम आपण केल्याशिवाय जाणारच नाहीये. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
शिवानी रणजित पानसकर.
शिवानी रणजित एकदा पानसकर वहिनीसाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्या जणी, म्हणजे त्यांना बरं वाटेल, कारण की तुमच्यापासून सुरुवात होते.
पानसकर.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला की लाख दोन लाख रुपये कर्ज ह्याच्यावर माझ्याकडनं झालंय. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की एक हजार रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. या माऊली बोला.
गणपती बाप्पा सर्वांच्या पूर्ण करा इच्छा. रणजित रावांचं नाव घेते, सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा बात बिचारी चांगली तयारी ना आलेली हो. या सोनूची मम्मी या. का सोनूच नाही तुम्हाला? आहे ना? या. काय नाव आपलं?
वैशाली अजित कदम.
वैशाली अजित कदम. हा पुढे पुढे का पुढे उलाला उलाला. सगळ्या तयारीत राहा बरं का. पाऊस चाललाय खरं, त्या साऊंडवाल्याचं डेअरिंग म्हणावं लागेल की बिचारा एवढ्या पावसामध्ये सगळं सिस्टीम ठेवलंय. तुमचं मनापासून धन्यवाद साऊंडवाले दादा, लाखो रुपयाचं तुमचं सिस्टीम सगळं भिजत आहे तरी पण. हा
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
तुम्ही तिकडे कशाला गेले होते? त्यांना येऊ बरं असू दे. हा पोरेच्या पेरूच्या बागेत
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, अजितरावांचं नाव घेते मैत्रिणींच्या संगतीला.
जमलं जमलं. या जी, काय आपला परिचय?
अंजली चेतन गांधी.
अंजनी.
चेतन गांधी.
बर पुढे.
नाही, उखाणा. बिचारे हु, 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 हु करायला लागली. हा बोला पटपट. हा पटपट तयारीत राहत बरं का नाही. पाऊस येतोय, माझी इच्छा आहे की कमीत कमी पाच सात गेम व्हावे आणि कार्यक्रम पूर्ण व्हावा. हा
किती येऊ द्या समस्या, सोडणार नाही तो साथ. चेतनरावांचं नाव घेऊन आमच्या लाडक्या गणयाला करते जोडून हात.
क्या बात है, वा. येस या वहिनी, तुम्हाला एक भाऊ म्हणून प्रश्न विचारू?
हो.
जेवले का?
हो.
खाऊन पिऊन राहा, तब्येत खराब होऊन देऊ नका. तसं नाही हो, बिचारी बहिणीसारखी आहे माझ्या. आयुष्य छोटं खाल्लं पिल्लं राहिलं तर बरं आहे, का नाही? जी काय नाव आपलं?
अश्विनी प्रदीप फल्ले.
अश्विनी प्रदीप फल्ले.
फल्ले.
बरं पुढे
गणपती आहेत शंकर आणि पार्वतीचे सुपुत्र, प्रदीपरावांनी घातले माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
या. जी वहिनी, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत ना? घरी गेल्यावर रील बनवा, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसते मी छान बाया. असू द्या, आज भिजत भिजतच कार्यक्रम आहे. हा जिंकलं तर गाडीवर भिजतच जायचंय. बोला.
माझे नाव ज्योती नकुल सगरे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा पुढं.
हवा वेगाने होती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा लेख होता. जिजाऊंचा लेक तो लाखात नाही तर राज्यात एक होता. हे देवा, पुढच्या वेळी मला जन्म देताना माझ्या काही इच्छा आहेत त्या तू पूर्ण कर. जर मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, आणि माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणत हसत हसत जीवनाला शिवांचा आशीर्वाद होऊ दे. तेहीच नाही जमले तर मला पुढचा जन्मच नकोय, कारण मी याच जन्मी धन्य झाले. महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला येऊन छत्रपती शिवरायांनी स्थापन केले स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केले स्वराज्य. नकुलरावांचं नाव घेते. तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराज की. मला नको, म्युझिशियनला दे, प- ह्याला म्युझिशियनला दे सगळ्या. या जी काय नाव आपलं?
आशा सतीश पवार.
हा
आशा सतीश पवार.
बरं पुढे.
नदीच्या काठी गंधाची वाटी.
कुठल्या काठी?
न- नदीच्या काठी गंधाची वाटी.
तुम्ही काय करत होते तिथं गंध घेऊन? हे तर वर बघा ना, खाली काय? बिचारी आता थोडा वेळ टक्कर मारते असं वाटायला लागले मला. हा काय नाव म्हणलं तुमचं?
आशा सतीश पवार.
अच्छा, आशा सतीश पवार. हा पुढं.
नदीच्या काठी गंधाची वाटी, सतीशरावांचं नाव घेते, कुंकू देते कोरून.
होय तिकडे या. नदीच्या काठी गंधाची वाटी कुंकुल ते करून मी लय आलोय दुरून, चारशे ऐंशी किलोमीटर होतं रात्री मला येताना अंतर.
या जी. कीबोर्ड थोडा कमी कर बाबू तुझ्याकडनं. हा,
स्नेहल रविराज चव्हाण.
स्नेहल रविराज चव्हाण. पुढे.
नाव घ्यायला लावण्यासाठी क्रांती नाना आहेत फार हौशी. रविराज रावांचं नाव घेते आजच्या होम मिनिस्टरच्या दिवशी.
येस येस या, धन्यवाद. छान रुमाल घे बाळा माझा. सह्याद्री केस ड्राय करून घेतो यांना वाटलं सर. हा जी बोला.
दीक्षा योगेश ढगाले.
दीक्षा योगेश ढगाले.
ढगाले.
बर, पुढे.
नऊवारी साडी दिसते, नऊवारी साडीवर दिसते.
काय दिसते नऊवारी साडीवर? मोराची जोडी. मग दिसतच नाही साडी.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास.
कुठल्या राधाला?
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास. योगेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, या जी, आपला परिचय. वहिनी तुम्ही तर जॅकेट वेगळंच घालून आले हो, पावसाचं जॅकेट वेगळं असतंय. हा
माझं नाव मेघा मेघा राहुल अवघडे. सात समुद्रा पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी. राहुल रावांचं नाव घेते, सुखी नांदते सासरी.
धन्यवाद. या जी बोला माऊली.
तृप्ती निलेश पवार.
तृप्ती निलेश पवार. पुढे.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी. निलेश रावांचं नाव घेते, क्रांती नाना भाऊजी तुमच्यासाठी.
धन्यवाद. येस दादा, आवाज दाबू नका, आवाज कमी झाला. हा,
अपर्णा नीरज तेली.
अपर्णा धीरज तेली. कट होतोय दादा, हा कट होतोय. हा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, धीरजचं नाव घेते, तेल्यांची सून.
धन्यवाद. वहिनी तुम्ही भिजायला लागले हो,
पाऊस पडतोय.
मेकअप उतरायला तुमचा, बाकी काय नाही.
नाही केला.
नाही केला, तुम्हाला माहित होतं राहणारच नाही म्हणून बिचारी करूनच नाही आली. हा बोला.
पूजा धीरज कुमार चव्हाण.
यस पुढे.
माझं नाव यांनी घेतलं, माझं तेच नाव होतं.
जाऊ पोलीस स्टेशनला घेऊन त्यांना. कशामुळे घेतलं म्हणा माझं नाव, जसं येईल तसं घ्या. हा
मंगळसूत्राच्या दोन वाटी, सासर माहेरची खूण, धीरज कुमारांचं नाव घेते, मी आहे चव्हाणांची सून.
धन्यवाद. या माऊली बोला.
मंदा अमोल देसाई.
मंदा अमोल देसाई. पुढे.
रायगड बांधण्यासाठी काय कारागीर होते कुशल.
हे माझ्या युट्यूब वरचा उखाणा आहे, बरोबर आहे ना? हा, बोला.
अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
येस जी बोला.
माझं नाव आहे वैशाली राकेश निकम.
कधी लग्न झाले तुमचं?
दोन हजार तीन ला.
तीन पासून आतापर्यंत बावीस वर्ष झाले हो. तरी म्हणलं जुनं वाटतंय ह्यांचं, नवीन म्हणलं वाटत नाही यांचं. हा असू दे, आता जुनं आहे तरी पण समजून घेऊ आता. हा
ताट होऊनी माना, ताट होऊनी माना आणि उंच उंच नजरा, ताट होऊनी माना आणि उंच उंच नजरा. राकेशराव व वैशाली
यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा.
चष्मा पुसून घे वहिनी, पुढचं दिसायचं नाही. बिचारीचा आका चष्मा पाण्यानं ओला झाले तरी पण माझ्याकडे पाहते. या जी, हे लय भारी तयार होणार हे काय आहे?
सुप्रिया अभिषेक मोरे. मल्हारपेठमध्ये होम मिनिस्टर दिवशी अभिषेक रावांचं नाव घेते होम गणपतीच्या दिवशी.
वा, धन्यवाद. येस जी, बोला.
संजना आकाश गुरव. रुसलेल्या रा
बरं, तुम्ही होते कुठे ते? तुम्ही कुठे होते?
कार्यक्रम
कुठे होते?
कराड.
कराडहून कार्यक्रमाला आले.
नाही.
अच्छा, हे माहेर आहे, सासर?
कराडमध्ये.
अच्छा, क- हा कराडमध्ये. वा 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 वा, असू दे, आठवलं आठवलं, तुमच्या बरोबर डान्स केलेला. हा बोला.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा.
ह्या वहिनीने केलेला डान्सचा व्हिडिओ पाच मिलियन लोकांनी पाहिला, म्हणजे पन्नास लाख लोकांनी यांच्या बरोबर तुम्ही व्हिडिओ डान्स केला, बरोबर ना वहिनी? बोला थोडं पुढे येतं का मॉनिटरच्या? हो हो, आलं लक्षात. हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, आकाशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
दत्ताच्या मोबाईल मॉनिटरच घ्या ना तुम्ही. हा येस, या पुढे थोडस, काय तिथं मॉनिटर आवाज येतोय हो. हा
शीतल रमेश पानसकर.
हा पुढे.
निनाईच्या देवळाला सोन्याची वीट, रमेश रावांचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
ए, हा येस, बोला वहिनी. वहिनी ड्रेस भारी घातलाय हो, काय म्हणतात या ड्रेसला?
बटरफ्लाय, बटरफ्लाय.
आमच्याकडे गाऊन म्हणते ती पुण्यामध्ये. गाऊन वेगळं असतंय का? हा,
पूनम राहुल सोनवले. सासू सासरे माझे आहेत खूप हौशी. राहुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
तुमचं कधी झालंय? लय जुनं दिसतंय तुमचं तर. कसं करायचं दत्ता, लय अवघड वाटतंय रे.
वंदना यशवंत देसाई.
बरं बोला.
कल्याणी अभिजित शिपटे. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अभिजित शेटजींचं नाव घेते, शिपटेची सून.
संस्कृती ओंकार भांबुरे.
हात काढा ना खिशातलं, चांगलं नाही दिसत. हा,
सोन्याच्या ताटीत चांदीची वाटी, ओंकाररावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
पुष्पा संजय मेटके. भाऊजी, तुम्ही एक नाव घ्या. आम्हा सगळ्यांनी नाव घ्यायला सांगता, तुम्ही एक नाव घ्या.
नाही, मी लग्न झाल्यावर घेतो, अजून जमलं नाही माझं. बिचारी मला म्हणायला लागली का मला पैठण देणार आहो का? इकडे या. हा इकडे पुढे, आधी तुम्ही घ्या, तुमचं झालं मी बघतो. हा,
कोरा कागद निळी शाई, संजय रावांचं नाव घेते, श्लोक स्वराची आई.
One two three four.